मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की सध्या जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं फॉर्म भरण्यामध्ये ज्या काही आपल्या सर्व सबस्क्रायबरना अडचणी येत आहेत त्यावरील सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न हा येतो आहे की जे ॲप आहे ते क्रॅश होत आहे, लवकर चालत नाहीये किंवा माहिती लोड होत नाहीये किंवा ओ टी पी येत नाही. तर याचं साधं सरळ सोपं उत्तर असं आहे की खूप मोठ्या प्रमाणात ॲपवरती जे काही युजर आहेत, वापरकर्ते आहेत ते एकदम जात आहेत, त्यामुळे ते ॲप क्रॅश होत आहे. तर आपल्याला जर फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचा असेल तो आपल्याला रात्री अकरा नंतर किंवा सकाळी सहाच्या अगोदर तो फॉर्म भरा, म्हणजे आपला तो फॉर्म व्यवस्थितरित्या भरला जाईल आणि सबमिटही लवकर होईल. आता हा झाला ॲपच्या बाबतीचा जो क्रॅश होण्याचा जो प्रश्न आहे तो. आता पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे जी काही Mukhyamantri Ladki Bahin योजनेचा फॉर्म आहे तो कोणत्या भाषेत भरायचा, इंग्रजी भाषेत भरायचा की मराठी भाषेत भरायचा. तर माझं आपल्याला साधं सरळ सोपं उत्तर असं आहे की आपण जो फॉर्म आहे तो इंग्लिशमध्ये भरा, कारण की काही ठिकाणी आपण ज्यावेळेस मराठी यूज करतो तर तिथे थोडी गडबड होऊ शकते. त्याकरता इंग्लिशमध्ये व्यवस्थित सर्व स्पेलिंग हे पाहून भरा. आपले आधार कार्ड असेल, बँक खाता असेल, यावरती ज्या पद्धतीने आपलं नाव आहे त्याच पद्धतीने ज्या फॉर्ममध्ये माहिती फिलअप करा. नाहीतर ज्यावेळेस फॉर्म सबमिट होईल, ज्यावेळेस तो चेक केला जाईल तर आपला फॉर्म रिजेक्ट होण्यापासून वाचू शकतो. त्याकरता आपली जी कागदपत्रांवरती ज्या पद्धतीने नावं आहेत त्याच पद्धतीने नावं ही टाकायची आहे. जसं आधार कार्डवरती नाव असेल त्याच पद्धतीने आपण पूर्ण फॉर्म हा भरायचा आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे फॉर्म भरत असताना ज्या दोन डिटेल्स आपल्याला ॲड्रेसच्या विचारलेल्या आहेत, एक जन्म कुठे झाला त्याची जी सर्व डिटेल्स आहेत ते, आणि त्याच्या खाली परत पत्ता म्हणून एक डिटेल्स आहे, त्या दोन्ही डिटेल्स भरत असताना जो जन्माचा आपल्याला विचारला आहे तो आपला जन्म जेथे झाला असेल त्या गावाचा पूर्ण पत्ता आपल्याला तेथे टाकायचा आहे. तो पत्ता टाकल्यानंतर त्याच्या खाली आपल्याला आपला रहिवासी म्हणजे सध्याचा जो काही पत्ता आहे तो पत्ता आपल्याला तेथे भरायचा आहे.
पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्याच्यासाठी काय करायचं आहे. जर आपल्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर आपल्याला उत्पन्नाचा दाखला जोडण्याची कोणतीही गरज नाही. फक्त रेशन कार्डचे जे काही पहिलं पान आहे ज्यावरती आपले कुटुंबाचे डिटेल्स आणि जे शेवटचं पान आहे ज्यावरती सर्व आपल्या घरातील लोकांची नावे असतात त्या दोन्ही पेजेसचा एकत्रित फोटो आपल्याला तेथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, काही वेळेस ॲपमध्ये तालुक्यांची, जिल्ह्यांची किंवा जे मॅरिटल स्टेटस आहे ते ओपन होत नाही किंवा ते ओपन करून सिलेक्ट होत नाही, तर अशा वेळेस साधं सिंपल असं उत्तर आहे, एक तर ॲपवरती लोड आहे त्यामुळे होत नाही किंवा ॲप क्रॅश होत असेल तर एकदा तुमच्या मोबाईलमधलं जे ॲप आहे ते एकदा अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करा, म्हणजे ॲप सुरळीतपणे चालेल. जे नारी शक्तीचं नारी शक्ती दूत जे ॲप आहे ते आपल्याला अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर आता पुढचा जो प्रश्न आहे, जन्माचे ठिकाण टाकून झाल्यावर खाली आपण जी माहिती पत्ता भरणार आहोत ती जन्म ठिकाणाची भरायची की आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाची भरायची. तर मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे जी काही जन्म ठिकाणाची माहिती ती भरल्यानंतर जो शेप त्याच्यानंतरचा जो कॉलम येतो पत्त्याचा, तेथे आपल्याला आपल्या सध्याचा जो काही रहिवासी पत्ता आहे तो रहिवासी पत्ता आणि तेथील पिनकोड हा भरायचा आहे. पुढचा जो त्यालाच लागून प्रश्न आहे तो पिनकोड आपल्याला कुठला टाकायचा आहे ते, तर आपला जो पिनकोड टाकायचा आहे तो जो पिनकोड आहे तो आपल्याला आपला सध्याचा जो पत्ता आहे तेथील तो पिनकोड आपल्याला टाकावा लागणार आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे आता पिनकोडचा प्रश्न घेतला तर आता त्याचा पुढचा प्रश्न जो आहे तो म्हणजे सर ॲपवर आपण एकच फॉर्म भरू शकतो की इतर लोकांचेही आपण ॲपवरती फॉर्म भरू शकतो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे आपल्याला ॲपवरती आपण पाहिजे तितके फॉर्म भरू शकतात, पण दरवेळेस मोबाईल नंबर जो ओ टी पी येणार आहे तो वेगळा असला पाहिजे त्या महिलेचा, म्हणजे आपल्याला पुढे चालून काही अडचणी येणार नाही. म्हणजे एकाच ॲपवरनं आपण कित्येकही फॉर्म भरू शकतो, फक्त महिलेचा जो काही मोबाईल नंबर आहे तो वेगळा असणं आवश्यक असणार आहे. पुढचा प्रश्न घेऊया की जी आहे जिल्हा आणि तालुक्याची माहिती भरत असताना काही ठिकाणी नांदेड, परभणी हे काही जे जिल्हे आहेत त्यांचे तालुक्यांची लिस्ट ॲपमध्ये अपडेट नसल्याच्या तक्रारी बऱ्याचशा समोर येत आहेत. तर त्या तक्रारींवरती एकच उत्तर आहे की ॲप अपडेट व्हायला वेळ लागू शकतो, त्याकरता आपण दोन चार दिवस वेट करावा किंवा आपले सरकार पोर्टलवरती जाऊन आपण ह्या ॲपची जी काही तक्रार आहे ती सरकार दरबारी दाखल करा, म्हणजे त्यावरती लवकर काम होईल. आता पुढचा जो प्रश्न आहे की हमीपत्र कसं काढायचं आहे, तर हमीपत्र तुम्हाला कुठेही जाऊन काढण्याची गरज नाही. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हमीपत्राची लिंक दिलेली आहे, तेथे जा, ते हमीपत्र डाउनलोड करायचं आहे. आ डाउनलोड केल्यानंतर त्याच्यावरची जी माहिती आहे जी वाटते तुम्हाला लागू होते त्यासमोर आपल्याला टिक म्हणजे बरोबरची फुली करायची आहे आणि सर्व झाल्यानंतर त्या फॉर्मच्या शेवटी ही त्या महिलेची सही करायची आहे आणि तो हमीपत्र जे आहे ते आपल्याला अपलोड करायचं आहे. आता कोणतेही डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करत असताना ॲपवरती ते एक एम एमपेक्षा एक एम बीपेक्षा ते जे डॉक्युमेंट आहे त्याची साईज ही जास्त नसायला पाहिजे. त्याकरता फोटोज घेत असताना तो एक एम बीपेक्षा कमी आला पाहिजे असं रेझोल्युशन सेट करा किंवा बऱ्याचशा ऑनलाईन ज्या वेबसाईट आहेत ज्याच्यावरती आपली फोटोची एम बी साईज ही कमी करून मिळते त्या वेबसाईट ही आपण वापरू शकता. पुढचा प्रश्न आहे, जे काही नारी शक्ती दूत ॲप आहे ह्या ॲपवरती एकच फॉर्म भरू शकतो की इतर लोकांचे देखील फॉर्म भरू शकता? तुम्ही कितीही लोकांचे फॉर्म नारी शक्ती दूत ॲपवरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे भरू शकतात. फक्त अट एक आहे, प्रत्येक वेळेस ती जी महिला आहे त्या महिलेचा मोबाईल नंबर हा वेगळा असला पाहिजे. परत अजून प्रश्न आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा सिलेक्ट केल्यावरती त्यातील काही तालुके हे दिसत नाही, तर ॲप अपडेट झालेलं नाही आहे, तर तुम्ही आपले सरकारवरती तक्रार करू शकता ॲप लवकर अपडेट करण्याची, किंवा तुमचं जे जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल तेथे संपर्क साधून जे काही ही योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण त्या योजनेचं हे तालुके अपडेट करण्याला त्यांना सांगू शकतात. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, सर डोमासाईल आणि टी सीवर माहेरचं सरनेम आहे तर चालेल का, प्लीज सांगा. तर याचं उत्तर हो, तुमचं डोमासाईल आणि टी सी हे चालणार आहे, पण तुमचे जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवरती जे नाव असेल त्याच नावाने तुम्हाला हा पूर्ण अर्ज करायचा आहे. डोमासाईल आणि टी सीवरती तुमची जन्मतारीख आणि तुम्ही महाराष्ट्राच्या रहिवासी आहे की नाही एवढंच तिथे व्हेरीफाय केलं जाईल, त्यामुळे तुम्हाला अडचण येणार नाही. पण तुमचे मेनली आधार कार्ड हे चेक केलं जाणार आहे, उत्पन्नाकरता तुमचा रेशन कार्डसुद्धा हे चेक केलं जाणार आहे, ते डॉक्युमेंट तुमचे व्यवस्थित असणं तेवढंच गरजेचं असणार आहे. पुढचा प्रश्न हा आहे, सासरच्या रेशन कार्डवरती नाव नाही, माहेरच्या रेशन कार्डवर आहे, मग कोणते अपलोड करायचं? तर जे तुमचं सासरचं रेशन कार्ड आहे, जी तुमचे सर्व डॉक्युमेंट्स आधार कार्ड, बँक खातं ज्या नावाने असेल तेच नावाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे. रेशन कार्ड तुमचं मिस्टरांकडील तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकता आणि त्यासोबत तुमचं जे काही मॅरेज सर्टिफिकेट आहे तेही डॉक्युमेंट तुम्ही अटॅच करू शकता की ज्यामुळे तुम्ही सास तुमचं लग्न झालं आहे आणि तुम्ही सासरी राहताय हे त्यावरनं कळू शकेल. आता पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे जे काही बँक अकाउंट आपल्याला यामध्ये जोडायचं आहे ते नॅशनलाइज बँकेचं जोडायचं आहे की प्रायव्हेट बँकेत जोडायचं. तर माझा आपल्याला एक यात एकच सल्ला असेल, तुम्ही शक्यतो किंवा नॅशनलाइज बँकेचंच अकाउंट यूज करा किंवा पोस्टल बँकेचं अकाउंट यूज करा, म्हणजे तुमचे जे काही पैसे आहे ते लवकर जमा होतात आणि कुठल्याही अडचणींना तुम्हाला सामना हा करावा लागत नाही. तर आता पुढचा जो प्रश्न आहे, बँक अकाउंट लग्ना अगोदरच्या नावाचे चालते का? PAN card, Aadhaar card, ration card लग्नानंतरचं आहे तर तुमचं बँक अकाउंटमधलं नावही लग्नानंतरचंच पाहिजे, कारण की जर तुमचे आधार कार्ड, पॅन कार्डवरती नावं हे सासरकडचे आहे आणि बँक अकाउंट जर माहेरकडचं असेल तर ज्यावेळेस महा डी बी टी पोर्टलवरनं जे पैसे रिलीज केले जातील तर ते तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही, ते बाउन्स होऊन रि रिव्हर्स जातील. त्याकरता तुमच्या आधार कार्डवरती जे नाव असेल तेच तुमच्या बँक अकाउंटवरतीही असायला पाहिजे. पुढचा जो प्रश्न आहे, मुस्लिम महिलांसाठी ही स्कीम आहे का, म्हणजे ॲपमध्ये लाडकी बहिण योजना नाही दिसून येत? तर हो, मुस्लिम महिलांसाठीही ही योजना आहे. असं कोणताही धर्माचा जातीचा भेद येथे केला गेलेला नाही आहे. ज्या सुविधा इतर जाती धर्मांच्या महिलांना मिळत आहेत त्याच सोयी सुविधा या ॲपमधून मुस्लिम महिलांनाही मिळणार आहे. कोणतीही अडचण नाही, तुम्ही यावरती फॉर्म हा भरू शकतात. पुढचा प्रश्न आहे की पांढरे रेशन कार्ड चालेल का किंवा उत्पन्नाचा दाखला कुठून काढायचा? तर केशरी आणि पिवळं रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. जर तुमच्याकडे सफेद रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा अनिवार्य आहे. तो तुमच्या तलाठीकडून दाखला घेऊन तो तहसीलला जमा करून किंवा तहसील सेतू कार्यालयातनं तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढू शकता. तहसीलदार यांचाच उत्पन्नाचा दाखला हा ग्राह्य धरला जातो. पुढचा प्रश्न आहे की सर, फक्त मॅरिड महिलांसाठी म्हणजे ज्या विवाहित महिलांसाठीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना आहे का? तर तसं नाही. सरकारने जो दोन दिवसापूर्वी नवीन शासन निर्णय काढला आहे त्याच्यावरती आपण व्हिडिओही बनवला आहे. आता अविवाहित म्हणजे ज्या मुली आहेत त्यांनाही आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त अट एकच आहे, ती जी मुलगी आहे ती एकवीस वर्षापेक्षा तिचं वय हे जास्त असायला हवं आणि ती महाराष्ट्राची रहिवासी ही असायला हवी. कुटुंबातील फक्त जी अविवाहित मुलगी आहे त्या एकाच मुलीला लाभ मिळणार आहे, विवाहित असतील त्यांना तो लाभ तर मिळणारच आहे. आता पुढचा प्रश्न आहे, हमीपत्र कसं डाउनलोड करायचं? तर हमीपत्राची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपवरती आपण हमीपत्र, शासन निर्णय हे शेअर केलेले आहेत. तुम्ही जर अजूनही जॉईन झाला नसाल व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपला तर लगेच जॉईन व्हा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तेथे जाऊन आपण जॉईन होऊ शकता. पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे, सर माझ्या आधार कार्डवर माहेरचं नाव आहे, चालेल का? जर तुमचे सर्व डिटेल्स म्हणजे आधार कार्ड, बँकेचं पासबुक हे सर्व जर माहेरकडचं असेल तर तुम्ही सासरकडचं जे काही रेशन कार्ड आणि मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करा, तुमचा फॉर्म हा सबमिट व्हायला काहीही अडचण येणार येणार नाही. अजूनही जी ही फॉर्म भरण्याची मुदत जी आहे ती एकतीस ऑगस्टपर्यंत आहे, तर कोणीही घाई गडबड करू नका. फॉर्म लवकर भरला म्हणजे लव जास्त पैसे मिळणार आहेत असा कुठलाही नाही. तुम्ही फॉर्म ज्या पद्धतीने भरशाल व्यवस्थित भरा, सावकाश भरा, संपूर्ण डिटेल्स व्हेरीफाय करून घ्या. तुमचा आधार कार्डवरती जे नाव आहे त्याच नावाने तुमचे सर्व पुढचे डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे, म्हणजे तुमचा फॉर्म लवकर सबमिट होईल आणि लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती दर महिन्याला पैसे येण्याला सुरुवात होईल. तर बऱ्याचशा जे प्रश्न होते त्यापैकी निवडक प्रश्न घेतले आहेत जे जास्त विचारले गेले होते आणि सर्वंकष असे उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला आजचा हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवरील जे काही प्रश्न उत्तराचा हा व्हिडिओ होता हा आपल्याला आवडला असेल अशी आशा करतो. या व्यतिरिक्तही जर आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्या सर्वांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन दाबा आणि सर्व नोटिफिकेशन ऑन ठेवा. आपले व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ असेल, माहिती असेल ही लवकरात लवकर तेथे मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.